आहे तुमचं Komal Style Corner. स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये आणि आज आम्ही आलेले आहे ज्ञान विकास स्कूल, जे आम्ही इयत्ता 8वीपासून मी इथे होते. सो आज आमचं स्कूल बघणार आहे आणि स्पोर्ट्स पण चालू आहे. सो माझी फ्रेंड म्हटली की आपण जाऊन येऊया. आम्ही आता स्कूलमध्ये जातो.
2004 साली आपण आणला होता शाळेमध्ये. हे बघ, हा 2004चा. हे बघ, 2004, 2008ची ना सगळी बक्षीस माझी, आमची.
तर हे शाळेचा आमचा असा परिसर आहे आणि खूप छान छान आठवणी ताज्या झाल्या आमच्या इथे.
आमची तर गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे मुलांची. इकडे आपली प्रॅक्टिस व्हायची आणि आमचे हे क्लासरूम होते.
हे पोरीला पोरीला आली झोप.
नंतर इकडे आलो आम्ही त्या साईडला.
शाळेचं मैदान बघितलं आणि लहानपणीच्या ज्या आठवणी होत्या त्या ताज्या झाल्या. लहानपणी आम्ही इथे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आमची ह्या ग्राउंडवर आमची प्रॅक्टिस व्हायची आणि खेळायची ही प्रॅक्टिस खो खो, कबड्डीसाठी आम्ही इथे यायचो. खूप साऱ्या अशा आठवणी या मैदानावर आहेत.
अशा पोरी येऊन भेटला जरा बरं वाटतं, आनंद वाटतो.
हा ना.
मग तुम्ही गेलं लग्न करून का येतच नाही.
इथे चालू आहे खो खोची मॅचेस, मुलींच्या खो खोच्या मॅचेस चालू आहेत. आणि I hope तुम्हालाही हा माझा ब्लॉग बघून तुम्हालाही तुमच्या आठवणी जाग्या झाल्या असतील, तुम्हाला तुमचे लहानपणीचे खेळाचे किस्से आठवले असतील आणि खूप वर्षानंतर शिक्षकांचा जो आवाज आहे तो कानावर पडला आणि खूप भारी म्हणजे भारी वाटलं. आणि हे जे सुख आहे ते तुम्हाला कुठेच विकत भेटणार नाही, तुम्हाला त्याच जागी अनुभवायला भेटणार. सो आम्ही आता आनंद घेतो मॅचेसचा बघायचा आणि तुम्ही पण घ्या. पुढे आपला जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू बघत राहा. शाळेमध्ये खो खो आणि कबड्डीचे मॅचेस चालू आहे हे तुम्हाला तर दिसतंय आणि पूर्ण सगळीकडे उत्साहाचं वातावरण तुम्हाला बघायला दिसतंय. तर विद्यार्थी खूप छान खेळत आहे आणि सगळे जोरात चेअर करत आहे. याचसोबत मी जुन्या शिक्षकांना पण भेटले आणि त्यांना भेटून खूप आनंद झाला. जुने दिवस खूप आठवले आणि आठवणींमध्ये हरवून गेले. कबड्डी मॅचेस पाहताना खूप मज्जा आली. खेळाडूंची एनर्जी आणि मेहनत पाहून खरंच इन्स्पिरेशन मिळालं. हा दिवस माझ्यासाठी खूप जो दिवस होता तो स्पेशल होता माझ्यासाठी आणि जुन्या शिक्षकांना भेटून जो त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आम्ही आलो आहे शाळेमध्ये हे बघून त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो खूप म्हणजे असं बघण्यासारखा होता. आणि खूप शाळेमध्ये सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं, त्यामुळे एकदम पॉझिटिव्ह एनर्जी भेटली.
सुरू आहे.
मला थोडं आठवते एकदा. या माझ्या स्टुडंट आहे, यांना मात्र गणित शिकवायला होते ना, खूप चांगल्या काय म्हणता येईल रिस्पेक्टफुल आणि आदर करणारे आहे आणि त्या कधी न विसरण्या वेळोवेळी आम्हाला भेटायला येतात.
आता नुकताच पार पडलेल्या सामन्यामध्ये मुलींची कबड्डीचा आला आठवी ई विरुद्ध आठवी क.
काय कोमल आलेली माझ्या बर्थडेला आलेली.
आठवी ई संघ विजय झालेला आहे. विजय संघासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे.
नाही, खूप चांगले स्टुडंट आहेत आणि त्यांना शाळेची आठवण आहे, हे महत्वाचं आहे. ठीक आहे.
प्रणव गणिगे
मॅडमला
चला टाळ्या वाजव सगळे, टाळ्या.
दहावी
आज अशी कंडिशन आहे की मला कोणी त्रास देत नाही. एक काळ असा होता की हे लोक मला त्रास द्यायचे, पण प्रेमाने त्रास द्यायचे, असं का बाकीचा त्रास नाही कधी. अरे EBS.
Match पाहायला गेले आणि मी स्वतः कबड्डी मॅच खेळायला लागले आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आमची मॅच जिंकली आणि खूप वर्षानंतर मैदानात उतरून जिंकायची जी फिलिंग होती ना, काही वेगळीच होती. दम लागला पण मज्जा तर फुल आली, फुल पैसा वसूल.
आठवी ब संघ विजय ठरलेला आहे. विजय संघाचं अभिनंदन, अभिनंदन. खास करून वर्ग शिक्षक पवन मॅडमचं सुद्धा अभिनंदन. दहावी ब, दहावी ड, दहावी ब मुले कबड्डी. चला ना, मैदान क्रमांक 1, मैदान क्रमांक 1 कबड्डी मुले. आजच्या दिवसाचे सर्व सामने आजच संपवायचे आहेत, त्यामुळे कोणी इकडे तिकडे जायचे नाही, सगळ्या मॅचेस खेळायचे आहेत. मैदान क्रमांक 1 नुकताच पार पडलेला मैदान क्रमांक 1 नुकताच लहान गट खो खो मुलं सामना पार पडला. यामध्ये सॉरी आठवी ड हा संघ विजेता झालेला आहे. यानंतर मैदान क्रमांक 1च्या पंच कमिटीला विनंती आहे, त्यांनी फायनल मोठ्या गटाच्या मैदान क्रमांक 1 खो खो पंच कमिटी अंतिम सामना. परदेशी साहेब चला अंतिम सामना, नाव लिहून घ्या. हा, आता मैदान क्रमांक 2 मॅच संपली ना, विजेता संघ 9वी अ, बरोबर का? 9वी अ विजेता संघ, अरे बरोबर आहे का?
बरोबर ना? चला इथे मैदान क्रमांक 1 वर यायचं 5च मिनिटात. अंतिम सामना 5च मिनिटात. नववी अ मैदान क्रमांक 1 नाव लिहून घ्यायची. कॅप्टन कोण आहे? नववी अ कॅप्टन, नाव द्यायला इकडे यायचं. थोड़े ही समय में 10 अ और 10 ब. दहावी ब विरुद्ध नववी अ, मैदान क्रमांक 1 खो खो मुले बघून जायचं आहे. अंतिम सामना आहे. सर्व विद्यार्थ्यांनी मैदानाच्या बाजूला थांबायचंय. अंतिम सामना आहे. अंतिम सामना सर्वांनी बघितलाच पाहिजे. कोणी जाऊ नका. शेवटचा सामना आहे, बघून जा. नववी अ चा कॅप्टन आणि दहावी ब चा कॅप्टन, आपल्या गटाचं विद्यार्थ्यांचं नाव पटकन सांगा. कोणी जाणार नाही घरी. घरी मामा कोणालाही सोडू नका. गेट बंद आहे, कोणी जाणार नाही. अंतिम सामना बघूनच जायचंय.
ही हरलेली आहे माधवी, हरलेली आहे आणि आमची ट्रीप झाली.
आमची टीम हारलेली आहे. लहानपणी ही मॉनिटर होती माझी आणि माझं नाव लिहायचं आणि हिच्यामुळे मला खूप मार खायला लागलेला आहे, पण आज ती माझ्यासोबत आहे.
आणि यांनी मला खूप त्रास दिलेला आहे.
आज मी
एवढा नंदू याचा भाऊ एवढा त्रास देत होते ना हे दोघं जण, बिल्लाच्या सारखे मार खायचे आणि परत बोलायला यायचे माझ्यासोबत.
आज यांच्यामुळे मी आज शाळेमध्ये आलेलो आहे. यांनी मला खूप फोर्स केला. माझ्याकडे वेळ थोडा कमी होता, पण त्यातल्या त्यात मी वेळात वेळ काढून या ठिकाणी मी आज शाळेमध्ये आलेलो आहे. मी एवढंच सांगेल की मी या शाळेमुळे आज मी या ठिकाणी चांगल्या पोझिशनवरती आहे. त्यांनी दिलेले संस्कार, त्यांनी दिलेलं शिक्षण आणि या सगळ्या गोष्टींमुळे मी आज या ठिकाणी आहे. आणि मी परत परत शाळेमध्ये येईल. जोपर्यंत मी माझ्या आयुष्यात जिवंत आहे तोपर्यंत या शाळेला भेट देत राहील आणि शिक्षकांनाही भेटत राहील. धन्यवाद.
तर लवकरच भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
नमस्कार, bye Bye, take care.